जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. कारण मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरेच काही बदल झाले आहेत. कारण मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र होते आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे सुद्धा एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये हे शरद पवार यांच्या पक्षामध्ये आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये फूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, येत्या काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही 102 आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला, म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 51 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की 2017 साली कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना भारतीय जनता पक्षाला सोलापूर महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश मिळणार असं चित्र आहे. कारण मित्रांनो, आताच 4 दिवसापूर्वीची बातमी अशी आहे की जनता पक्षामध्ये आजी माजी आमदार खासदार हे प्रवेश करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला चांगली ताकद ही कार्यकर्त्याकडून मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, येत्या काळामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये मिळणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये 49 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण 2 नंबरचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा 2 नंबरचा पक्ष होता. म्हणजेच मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्या दोघांमध्ये फूट पडल्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला काही परिणाम होणार आहेत का ते सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं चांगल्या प्रकारचं लक्ष हे सोलापूर महानगरपालिकेवर असल्याचं बोललं जात आहे. पण नेमकं काय होणार आहे ते तर आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शिवसेना या पक्षाला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना 21 जागा या सोलापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचे वर्चस्व हे काँग्रेस पक्षासुद्धा आहे. पण मित्रांनो, येत्या काळामध्ये त्यांचं काही वर्चस्व टिकणार आहे की नाही हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत का ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या आपल्या राज्यामधील विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमकं 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये MIM पक्ष हा 4 नंबरचा पक्ष होता. तर मित्रांनो, MIM पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा या MIM पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर MIM पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 5 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 5 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा आता अतिशय पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील काही आमदार हे भारतीय जनता पक्षात आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की येणारी स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 2-2.5 महिन्यामध्ये झाली तर राष्ट्रवादी या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तर आता पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमकं सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 4 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण लास्टचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे बहुजन समाज पक्ष.
तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाला काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे बहुजन समाज पक्ष. तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना तितक्याच जागा मिळणार आहेत, काही काही जागा वाढणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला या निवडणुकीमध्ये 3 जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितके यश मिळालं होतं त्याच्यापेक्षा एखादी जागाही कमी होणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे MIM पक्ष. तर मित्रांनो, MIM पक्षाला सुद्धा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, MIM पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, MIM पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणूक झाली तर MIM पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा MIM पक्षाला मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का कमी होणार आहे ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार हे राष्ट्रवादी या पक्षातून वेगळे झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही राष्ट्रवादींना होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण हे बघूया की राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 2-2.5 महिन्यामध्ये झाली तर 3 ते 5 जागा या त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असताना 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोघे वेगळे झाले असून सुद्धा त्यांना 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना तर बऱ्यापैकी यश हे राष्ट्रवादी या पक्षाला तर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी दोन्ही एकत्र असताना त्यांना फक्त 4च जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आता आपण हे बघितलं आहेच की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तर चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे तितक्याच जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 3 नंबरचा पक्ष कोणता आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जे त्यांचे उमेदवार होते, म्हणजेच मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे जे चर्चेत आले होते ते उमेदवार म्हणजे मित्रांनो शहाजी बापू पाटील हे उमेदवार हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 21 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी एकनाथ शिंदे हे शिवसेनेमधून बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला थोडाफार परिणाम होणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना 21 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये डायरेक्ट ते 5 ते 7 जागेवर आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, शिवसेना या पक्षाला सर्वात मोठा धक्का हा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरेच शिवसैनिक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, त्यातच सोलापूर जिल्ह्यामधील गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे जे गाजलेले आमदार होते म्हणजेच मित्रांनो शहाजी बापू पाटील हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, या शहाजी बापू पाटील यांचा काही फायदा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 14 जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी यश मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस या पक्षाला अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना 14 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये डायरेक्ट त्यांना 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा 4 जागा या त्यांच्या या निवडणुकीमध्ये कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षामध्ये भरपूर इनकमिंग चालू आहे. म्हणजेच मित्रांनो, बारीक सारीक कार्यकर्ते असो किंवा प्रत्येक पक्षातील सर्व प्रकारचे नेते मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी धावपळ करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूयात. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त फायदा हा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 2-2.5 महिन्यामध्ये झाली तर भारतीय जनता पक्षाला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या साथीनं 50 ते 55 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा जास्त जागा या त्यांना मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, एक हाती सत्ता ही त्यांची सोलापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची ती येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतक्या जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत का? कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 49 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना डायरेक्ट 50 ते 55 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला 50 ते 55 जागा या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत का? आणि मित्रांनो, खरंच इतका तोटा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांचा होणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.